सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मी मनोज गोविंदप्रसाद तिवारी, हिंदू समाज पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी जो उमेदवार दिला आहे नीरज सुनील कमठान म्हणून आपल्या पुणे लोकसभेला यांचं उमेदवारी दाखल झाल्यावरती आणि त्यांना आत्ताच चिन्ह मिळालं आहे आपलं ऑटोरिक्षा. ऑटोरिक्षा चिन्हावरती ज्या पद्धतीमध्ये ऑटोरिक्षा मागण्याचं पण एक कारण आहे, कारण इलेक्शन कमिशन त्याला बंद करू शकत नाही, बाकी कशालाही. तर त्याच्याकरता आमची डिमांड होती की ऑटोरिक्षा एक सर्वसाधारण माणसाचं व्हेकल आहे प्रत्येक ठिकाणी जाण्याकरता, ते ऑटोरिक्षाला आम्ही प्रमोट केलं. आणि नीरज भाईंचं असं आहे की सोशल मीडियामध्ये किंवा सोशल वर्कमध्ये त्यांचं फार चांगलं आहे आणि त्यांच्या पप्पांचं पण रेल्वेमध्ये असताना युनियनमध्ये त्यांनी भरपूर लोकांना योगदान देऊन म्हणजे रेल्वेचे भरपूर प्रॉब्लेम त्यांनी सॉर्ट आउट केले. त्या माध्यमातून त्यांना ही सीट देण्यात आली की खरोखर यांना आपल्या समाजाबद्दल ज्या पद्धतीमध्ये लागतं त्या पद्धतीमध्ये नीरजला आपण सीट प्रोव्हाइड करून दिली की यांना खरोखर ज्या लोकांना आहे त्या नीरज कमठांना आपण उमेदवारी दिलेली.
नमस्कार, मेरा नाम सुनील राजेंद्र प्रसाद कमठान है. नीरज सुनील कमठान मेरे सुपुत्र हैं और मैं तिवारी जी को धन्यवाद देना चाहता हूं कि उन्होंने ये एक अच्छा प्लेटफॉर्म हमको दिया जिस पर हम लोगों की सेवा कर सकें. मैं रेलवे में 40 साल मैंने रेलवे में काम किया है और यूनियन के बड़े बड़े पदों पर, छोटे छोटे पदों पर काम किया है. करीब 22 लाख रेलवे एम्प्लॉयज़ के संग मैं लीडर रहकर काम करता रहा हूँ. लोगों की समस्याओं को जानता हूँ. HMS जैसी संस्था के साथ जुड़ा रहा हूँ, हिंद मजदूर सभा के संग जुड़ा रहा हूँ. मैंने लोगों की समस्याओं को देखा है. जब ये अपॉर्चुनिटी मुझे मिली तो मैंने सोचा कि रिटायरमेंट के बाद अगर मैं उन समस्याओं को वापस से सुलझा सकूँ तो बहुत अच्छा होगा और ये एक प्लेटफॉर्म मुझे मिला तो मैंने नीरज सुनील कमठान को निवेदन किया कि भाई आप खड़े रहो, मेरी उम्र है, उस हिसाब से मैं नहीं खड़ा हो सकता हूँ, लेकिन मैं सलाह दे सकता हूँ, लोगों को तक पहुँचा सकता हूँ, समस्याओं का समाधान कैसे होगा बता सकता हूँ. सबसे बड़ी बात यह है कि आज जितने भी सत्ताधारी हैं और जो सत्ता में नहीं भी हैं, सत्ता तक पहुंचकर वापस आए हैं, उन्होंने सिर्फ और सिर्फ वादे किए हैं लोगों के साथ, काम नहीं किए, सपने दिखाए हैं, कभी पूरे नहीं किए. हमारा ये प्रयास है कि अगर हमको मौका मिला, समय मिला और हमें जनता ने उस पद पर लाने का प्रयास किया तो हम आपसे वादा करते हैं इस चैनल के माध्यम से कि जो कुछ हमने लिखा है उससे हम एक मिनट भी, एक जगह भी डिगेंगे नहीं. हम आपकी समस्याओं के साथ, आपके साथ खड़े रहेंगे, ये हम आपको विश्वास दिलाना चाहते हैं.
उम्मीद करते हैं कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा मत देकर हमको अपना सहभागी बनाएंगे, दुख और सुख दोनों का। अगर नहीं भी जीते तो भी हम आपके लिए काम करेंगे। इस शब्दों के साथ मैं अपने दो शब्द समाप्त करता हूं और आपको दोबारा एक बार विनती करता हूं कि रिक्शे को मत देकर विजयी बनाएं।
नमस्कार, माझं नाव नीरज सुनील कमठान. मी हिंदू समाज पार्टीवरनं आज खासदारकीला उभा आहे. सरांमुळं मला आज ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे. त्यांच्या हिशोबाने त्यांनी जसं सांगितलं की माझं हे आहे, असं आहे, खूप साधारण छोटंसं माणूस आहे मी. हां, सोशल सर्व्हिसमध्ये आम्ही आहेत, बरेचसे लोकांचे आम्ही कामं करतो, पण आम्ही कधी ते उजागर करत नाही लोकांना की आम्ही हे केले, ते केले. पण आता खरंच ती गरज आली की लोकांना माहिती पडलं पाहिजे आपल्यासाठी कोण उभा आहे आणि कोण उभा नाही आहे. आमचे मुद्दे एकदम कॉमन मुद्दे जे माझ्या आणि तुमच्या घरी जे होत राहत आहे तेच मुद्दे आपण घेतलेले आहेत. सगळ्यांना जे काही त्रास होत आहे, ज्या गोष्टींना त्यांना ते तिथं पोहोचू शकत नाही, तिथपर्यंत आम्ही त्यांना मदत करणार की त्यांना तिथपर्यंत घेऊन जाऊन त्यांची कामाला त्यांना मार्गी लावू आणि व्यवस्थित सगळं चाललं पाहिजे. धन्यवाद. माझं एक असं हे आहे की लोकांना आवाहन करतो की माझा जो चुनाव चिन्ह आहे तो ऑटोरिक्षा आहे. लोकांचं सगळ्यांचं एक कॉमन वाहन आहे ते, म्हणून मी हात जोडून त्यांना सगळ्यांना प्रार्थना करतो की त्या ऑटोरिक्षाला बहुमताने विजय करा. त्या अनुसारे म्हणजे आम्हाला एक सक्षम इथं आणा की तुमच्यासाठी आम्ही कामं करू शकतो आणि तुमच्यासाठी आम्ही उभे राहू शकतो.
सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.